बाप रे बाप रे, हे वेगळ्या प्रकारची मेनू तुम्हाला मी दाखवतोय. तुम्ही पाहू शकता, आमचा आचार्य एकदम भडकलाय, तडकलाय आणि तुम्ही म्हणाल हे काय झालं, बाप रे हे काय झालं. तुम्ही पाहताय मित्रांनो मस्त की नदीच्या आणि आज आम्ही स्पेशल रानात वडे बनवले. बघा, आमचे आचारी वडे बनवले आहेत आज.
बुडला.
नाही घेतले. आणि मस्तपैकी पुन्हा थोडंसं झणझणीत मटण बनवायचं म्हणून पुन्हा आल्याची फक्त पेस्ट बनवलेली आहे. आमच्या राकेश भाऊंची वेगळी पद्धत आहे थोडी. सगळ्या पार्टीला आमचे राकेश भाऊ असतात. हे गया मटन मसाला. आणि त्याच्यानंतर काय टाकताय?
Mutton gravy masala.
Mutton gravy मसाला. म्हणजे राकेश भाऊनी पहिलं काय केलंय, मसाल्याची फोडणी देऊन घेतलेली आहे मस्तपैकी. आणि आमचे दोन हेल्पर आहेत आज, ते कलिजी बेटा बारीक करून घेतात, तो मटन धुवून साफ करून घेतोय.
लवकर हा,
आणि आचार्यांना लेट झाला, त्याच्यामुळे आचार्य म्हणतात जरा लवकर करा, म्हणजे मस्तपैकी आंघोळी करून पटकन जेवता येईल.
त्याला जाऊन गेले.
मस्त मस्त. माझा सुद्धा हात लागलेला आहे बघा. पाणी टाकलंय मी, पाणी फक्त मटणाच्या ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे.
बरोबर झोप नाही माझ्यापर्यंत जागा राहतो. आज माझा सगळ्यात डेंजर होता.
आणि मटण टाकलेलं आहे.
थोडं पाणी टाका अजून.
अरे मला रात्री झोप अशी आलेली, झोपू पण शकत नाही.
हां,
गाडी सुरुवात आहे.
हे असं काय अभद्र बोलू नको.
नाही हो. आता मी मला फोन केला, मग पोट दुखतोय.
पाहिजे काय
पोट दुखतोय, मला आलं टेन्शन असतं.
पाणी? पाहिजे काय?
हो, पोट दुखतोय मला लय टेन्शन आलं.
बरं झालं आता.
विचारला ना शेवटी, विचारला, समजलं तू.
हा काय समजू दे.
ते काय आणणार ते वस्तू शेवटी आणायला लागणार ना, पडत नाही. बोलो येतोस काय रे?
गेलाशी फोन कर, एवढंच आणायचं.
अरे बापू
शिजल्यावर तो ताट
हा,
कडकच असतो.
बारीकच आहे.
झालं काय मटन? टाक सगळं याच्यात.
राख्या, हे काय करणार आहे नंतरच ना?
आणि ह्याचे कढी बेडे तुला म्हणा पाहिजे दुसरी.
त्याच्यात उकडत टाकू ना.
पण त्या लेवल घे नाही, कुठं टाक आणि जरा पाणी टाकायचं संदेश, आता पाणी टाक.
आणि अशा तऱ्हेने आमचं मटण टोपात गेलेलं आहे. मटण शिजायला तयार झालेलं आहे मस्तपैकी.
इकडे धुतो तोपर्यंत. त्याला काय पाणी पाहिजे ते दे. मी इकडे धुवून घेतो तोपर्यंत.
म्हणजे पाणी टाकू दे. जवळ घे.
धुवायला धुवून घेतो.
आता मरू दे.
मांडायला लागेल ना.
आणि बघा तुम्ही, मामा आलेत मासे पकडायला नदीवरती. म्हणजे या नदीवरती यांचे मित्र आहेत, ते आले.
मामा नाही, ते आमचे मित्र आहेत. ओ मामा आले तो.
मामा
मामा मासे पकडायला आले.
संदेश, तंदुरीचं चिकन काढ लवकर. एवढा वेळ लागतो का तुला गाठ सोडायला? काय बोलायचं संदेशला, एक काम सांगितलं त्याला अजून लवकर करत नाही फास्ट.
भया भया तो मध्ये बोलतो ना सुतरी बितरी. तुला मध्ये बोलतो ना सुतरी. हो.
समोर पुढे सगळे असले की पुसतो सगळा. तिकडे नीट तिकडे ते काय
आणि मित्रांनो, मी हात धुवायला गेलो होतो. मला बघा काय सापडलं पाण्यात. व्हाईट कलरचा खेकडा आहे, थोडासा काळा डाग आहे त्याच्यावरती. आणि आता आम्ही चिकन धुतलं ना थोडंसं, तर ते चिकनचे तुकडे खायला आला होता तो, पकडलाय. खायचा विचार होता, पण तो व्हाईट कलर आहे, मला व्हाईट कलरचे खेकडे अजिबात आवडत नाही, म्हणून मी तो सोडून देतोय. तो मोठा झाल्यानंतर परत भेटेल आपल्याला, त्यावेळेस खाऊ. आता त्याला तो म्हणतोय की मी मम्मीला सांगून नाही आलोय, त्याच्यामुळे तो चाललाय परत, त्यामुळे त्याला सोडून देऊया आपण पाण्यामध्ये.
नाही चालू.
चालू लिंबू देतोय का कोण? सुरी. आणि आता मी बनवतोय तंदुरीची तयारी करतोय.
वर काय जायचं नाही ठरवलंय. काय थोडी बारीक बारीक मारायची.
चला चिकन
माझी उतरली मगाशी 90.
एक दीड मारण्यात काय मजाच नाही. रात्री परत पियायचे ना,
मला माझी उतरत होतो माझी इथून.
रात्री पियायचे ना परत.
आणि ये काटा
मेन काम आहे वाड्याचा.
लिंबू.
उतरला शाप अजून.
ग्लास आहे इकडे.
मग बोले क्वार्टर आण अजून.
सांगितलंयस ना?
शेखर आणलील ना.
आणि हा आपला मस्त आहे झणझणीत सुहाना बार्बिक्यू चिकन तंदूर मसाला. आणि हा आपला गेलेला आहे अर्धा किलो चिकनसाठी तंदूर मसाला. मस्त मॅरिनेशन करून घेऊया. आणि त्याच्यानंतर हात आपले लाल होणार आहेत, त्याच्यात काय प्रश्नच नाही, तर पर्याय नाही. हा घेऊन जा तुझा मोबाईल. नाही नाही, घेऊनच जातो, लागलाच नाही, लागलच. त्याच्यातनं काढलाच तर बरोबर, कलर चढेल नाही त्याला. मस्त आहे की मी बसतो आता, कारण मला बसावंच लागेल.
तालपटच टाकायचे.
मी आता एकाच ह्याच्यात मस्त आहे.
असू दे ना, तसं होईल ना उचलेल.
मस्त आहे दही टाकलेला आहे.
मीडियमला ठेव.
हा मॅरिनेशन करायला लावून ठेवतो चिकन असंच. आणि हे माझे हत्यार आहेत.
ए राख्या, जाग दोन काय दोन.
नाही नाही पूर्ण. ए आज गारवा आहे रे मायदा. दुकानात कोणाचा अर्धा असेल तर घेऊन यायला सांग. मस्त एक एक तंदूर स्टिकमध्ये लावून घेतलेला आहे आणि ह्याच्यातच ठेवणार आहे मी, म्हणजे नंतर काम पटापट होईल म्हणून.
चला आता आम्ही आमचं मटण झालंय, तंदुरी मॅरिनेशन लावून ठेवलेले आहे. कल्लीची पेटा, त्याच्यानंतर हे जार घेऊन आलेत, जारवाले दादा आलेत आमचे, जारवाले जार घेऊन आलेत.
शेखर आला, शेखर बस आपलं झालं बा, जावा तिकडे.
आणि आता आम्ही वडे तळायला घेतोय.
काय त्याला अर्थच नाही.
आम्ही पुढे आलो चारच जण, बाकीचे येणार फक्त जेवायला. म्हणजे ते म्हणतात ना, करा पण तुम्हीच, भांडी पण घासा तुम्ही, तशी गत असतेच प्रत्येक पार्टीत, तशी आता आमची पण आहेच चालू. आता आम्ही वडे तळणार आहे. राकेश जेवढे वडे टाकतील मी तळतो. मस्त थंड पाणी आलेलं आहे, चिल्ड वॉटर आलेलं आहे, ते पिऊया. हे झाल्यानंतर मस्त की मटणाच्या टोळीचे तंदुरी ठेवूया. चला राकेश भाऊ, राकेश भाऊ सुरुवात करा.
जवळ बसतो मी जरा. नाही हा मी काय म्हणतोय सँडी,
राकेश भाऊ सुरुवात करा.
काय तू कलेजी बनवतो
पहिले पॅक लाव, कधी झाली सीझन झाले, पण टाकायचे त्यात फक्त.
स्टेमिना स्टेमिना
का
तो ताट घे मला
स्टेमिना, राकेश भाऊंना स्टेमिना लागतो, स्टेमिना घेतात.
सँडी, तो ताट घे.
कुठे कशाला पाहिजे?
नाही पीठ मला लागेल मला, ताट घेऊन तो ते डबा घेतला मला बस, बाकी काय नको.
पाणी पाहिजे.
पाणी पूर्ण कर.
एक नंबर उकडला.
हे तुझे गायचा, हे तुझी गायचा,
वड्यांची तयारी चालू आहे. आता मस्त पीठ मळून घेणार आहेत,
माझ्या गायचं.
त्याच्यानंतर वडे तळायला सुरुवात. तेल गरम होतंय. बाप रे बाप रे, हे वेगळ्या प्रकारची मेनू तुम्हाला मी दाखवतोय.
कमी कसं करणार?
तुम्ही पाहू शकता आमचा आचार्य एकदम भडकलाय, तडकलाय.
आता ते वडा टाकल्यानंतर गोंधळ होणार आहे, पाणी गेला असेल त्याच्यात.
आणि तुम्ही म्हणाल हे काय झालं, बाप रे हे काय झालं. हे वेगळ्या प्रकारची कलेजी आज मला पाहायला मिळाले. मला वाटतं हा स्मोकी फ्लेवर देण्यासाठी मला वाटतं यांनी असं वेगळं
काढायला ताट कुठं आहे?
ताट घेतला ना
काहीतरी केलं असेल. बाप रे बाप,
त्या ताटातच का चालपट चांगलीच भेटली रे.
मस्तपैकी आपला मेनू तयार झालेला आहे, कलेजी पेटा.
त्याला हलवाय पाहिजे.
आणि
तुला काय काय पाहिजे?
नाही ओळखत आहे मी.
हा गरमी पण आहे भरपूर मित्रांनो.
संदेश संपला.
आता आपण थोड्या वेळाने जाऊ पोहायला आणि आता आपण टेस्ट घेणार आहोत. दे संदेश.
हो,
आणि आता आपण टेस्ट घेऊया कलेजी पेटा कसं झालेला आहे. मस्तपैकी मीठ मसाला झणझणीत.
कार्यक्रम चालू केलेला आहे.
आणि आता आपण खाणार आहोत.
हा आता कोण बोलत त्याला ओळखीत नव्हतो आम्ही, कोणी फोन केला?
कोणाकडे दिला तुम्ही?
ला जवाब. हा तुम्ही पण ट्राय करा मित्रांनो.
बघायला वड.
कलेजी पेटा मस्तपैकी उकडून घ्यायचा, त्याच्यानंतर
वड वड.
ओळखत नाही ते पण तुम्ही पण कसे आता ओळखीत नाही त्या माणसाकडं.
त्याला हलक्या तेलामध्ये टाकायचं, फ्राय करून घ्यायचा, मीठ मसाला टाकायचा आणि फक्त खायचं. फास्ट मेनू बनतो मस्तपैकी आणि खास त्यांच्यासाठी चकण्याला पण मस्त होतो.
या लवकर या.
असं खायचं. कलेजी तर भारी झालेली आहे.
वडा हा बघ, वडा.
गांजा पण खाऊन बघूया.
वडा आमचा बघा. हा बघ.
एकदम भारी, एकदम भारी मित्रांनो, ला जवाब मेनू.
काय कोण होतं रे?
रिक्षाला लावला फोन.
हा.
अजून वडे तयार झाले, वडे पण खायला. मटण आहे, फ्राय आहे, एक नंबर.
कोण बोलतोय, कोण बोलतोय, तुला ओळखत आहे तो विषय संपला बोलतो. अशी बायको बोलली असं.
नाही, तुमची पार्टी आहे ना.
आज पार्टी आज सगळे असतील कोण नाही म्हणणार ना.
आणि मित्रांनो आता मी तंदुरी बाजाराला सुरुवात केलेली आहे.
आज हो दे.
तर ते म्हणजे ते चौघाने केलं का, ते पप्पा, संकेत आणि तो ड्रायव्हर आणि बाबू आमचा चौघात उतरून का म्हणते, चौघात उतरणार तो कडप्पा.
आणि हे बघा, हे पाटणे येणारे उपट सोंडे, म्हणजे जे बोलतात ना फक्त जेवायला, तर ते ह्यातले हे चिपळूणचे आहेत.
बाकी मग आम्ही आणू म्हणते.
हे लक्षात ठेवा, जे जे कोण ओळखीचे असतील ना त्यांना ह्यांनी कधी यांना पार्टीला बोलू नका, कारण हे फक्त जेवणार, भांडी न घासता निघून जाणार.
काय पाहिजे?
पण आमच्या इथं तसं नसतं, आम्ही त्यांना सोडत नाही तशी, आम्ही बरोबर भांडी घासून घेणार.
त्याच्याशिवाय पानच हलत नाही तुझ्याशिवाय.
काय
हा बघा बघा, आल्याला सुरुवात बघितलंच, खायला सुरुवात. हे असं असतं, म्हणजे वेळेला हजर नाही कोण.
ते टाक इथं.
नाही हे बघा, हे आमचे संदेश भाऊ बघा सकाळी 9:30ला आले आहेत, काय मेहनत घेतात बघा, नंगडतात तरी सुद्धा मेहनत घेतात.
एन्जॉय आहेत ते तरी पण ते.
इंजॉर्ड इंजॉर्ड, हा तुमच्या इंजॉर्ड आहेत, इंजॉर्ड
हा.
तरी संघात खेळायला आले.
संघात खेळायला आहेत, इंजॉर्ड. संदेश भाऊ आमचा मेन्यू रेडी झालेला आहे, आमचा कबाब रेडी झाला बघा, सुंदर एकदम मस्त शिजलेला आहे.
अपंग
आणि आता आम्ही खाणार आहोत. संदेश भाऊ हे घ्या, खाऊन सांगा मला कसं झालंय. एक तुकडा घ्या काढून, हां सांगा टेस्ट कशी झाली सांगा. हा अप्रतिम अप्रतिम झालाय म्हणतात संदेश भाऊ.
अप्रतिम.
चला आपण पण आता टेस्ट करूया.
नाही नाही, आता व्हिडिओ बघा तुम्ही कसा
गरम टाकलास?
ना
आणि
दाबवतो तो.
त्याला अजून हे करायचं आहे.
वड्यांवरती आपल्या नवीन आचारी आलेले आहेत, पालंदे कुरिअरचे चिपळूण ब्रांचचे मालक.
ऑनर ओनर
ओनर शेखर.
हां
आणि जावं चिपळूणचे.
चिपळूण नाही.
आणि
सॉरी.
वडे तळतात, त्यांना वडे तळायला शिकवतात. म्हणजे एक माणूस तयार झाला तर आमचे राकेश भाऊजी बघा कसे
पलटी मार.
काकडी कोण कापणार?
मस्त वडे बिडे तळतात. म्हणजे असा आचारी तुम्हाला भेटणारच नाही कोण.
एवढ्याच वाईट
उघड बंद झाले जरा.
मटन, चिकन, वडे सगळं.
छोटी आता नाही, आता नाही.
पुढच्या वर्षी कर्तव्य आहे म्हणून यंदा अनुभवासाठी आले तिथे.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी कर्तव्य आहे का यांचं?
हा,
आता करतोय तो शेखर.
असं नको दाबू.
म्हणून ते अनुभवासाठी इथे आलेत.
ते वडा फुगला ना, काय
तळणीचे
ते
दाबू नकोस.
वडे
आमचे राकेश भाऊ त्यांना शिकवतात, कारण पुढच्या वर्षी त्यांची पाहुणेरी वगैरे येईल ना लग्न झाल्यावर, आम्हाला बोलवते जेवायला, त्यामुळे आचार्य आम्ही त्यांना स्वतःलाच ठेवणार आहोत.
तर होते जरा.
हा शिकलो रे, चला
सुटलं रे.
का कंटाळलास?
राकेश आता उठू शकतोस तू.
एक वडा चालल्यावर लगेच शिकलो रे म्हणणारी आहे बघा हे असे.
कंटाळलास तू? मग सोड तू.
तू आता उठू शकतो, मी करू शकतो आता, असं बोलतो तुला.
मग सोड ना. मग मग सोडणं महत्वाचं आहे, काढणं महत्वाचं नाही आहे. ते पण
बाबा आदिवासी काय टार्झन,
मग वडे वडे सोडायला पाहिजेत वडे.
टार्झन मोगली, ए मोगली, ए मोगली.
सोडणं काढणं लय सोपं आहे. सोडशील तू? जाऊन धावत जा रे मी नदीत.
मोगली आलाय मोगली. जाळे ए जाळालो म्हणा पहिला मगाशी.
आपण बोलू संध्याकाळी निवांत या गोष्टीवरती.
ए राख्या भाऊ, राख्या भाऊ, मगाशी जाळालो की एवढा, मगाशी पुरा जाळालो करा पुरो.
हा जल्लो मागाशी मी जल्लो पूर्ण करापलो मी.
अधिक माहितीसाठी त्यांना सांगा, ते ऍडव्हर्टाईज करा माझ्या चॅनलची.
आणि व्हिडिओ बघा तुम्ही जल्लो की नाही ते.
हा हा, kokani timepass या चॅनलला भेट द्या.
मंदा एक गाण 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 गाण
अशा तऱ्हेने आपला आता कुक बदललेला आहे
नवीन आहे रे,
गाण
आणि त्याचा आपण वडा बघायचा कसा शिजतोय.
वो नया है,
वड्याला आकार गोल येतोय, वाकडा येतोय, तिकडा येतोय, बघूया.
नवीन आहे, नवीन
हा
याला
नवीन आचार्य आहे.
बघूया.
वो नया है.
नया आचार्य आया है. पहला आचार्य को थोड़ा सा रेस्ट देना पड़ा है क्योंकि
सचिन बसला, सचिन बसेल,
उसका हाथ भाज गया है.
सचिन बसेल, सचिन.
उसका हाथ भाजता है बार बार.
का सचिन मस्त
आणि आता वडा बघूया, गोल येतो का कडक येतो.
दाबून जाऊ नकोस. पहिला वडा आहे,
चुरगल्ला
आणि
पहिला वडा.
चुरगल्ला चुरगल्ला.
वैभव शेठचा वडा वाकडा झालेला आहे.
हे जेवाडा हे जेवाडा
कुणी आणलाय मला?
हा
बाकीचे जेवाडा
थांब ना, त्यांना त्याला
जेवायचं. राकेश भाऊ पाण्यात गेलेले आहेत. बघा धबधबा एकदम भारी आहे.
आचारी
आचार्य आता थंड व्हायला गेलेत, आगीत गरम झाले होते. त्याला काढू काय, त्याला काढू.
माहिती आहे.
आणि आता आपण पण जाऊया थोड्या वेळानं पोहायला. जातोय कॅमेरा पकडायला कोण नाही, मी पण जातो पाण्यात मस्तपैकी.
अरे
चालूच आहे रे.
चालू आहे.
चालूच आहे पुरा एवढा एरिया चालू आहे.
हो.
पोहायची गरज लागत नसेल ना, वरच्यावर तरंगत असेल.
नाही लागला खरे ही खरे खरी ते भरत ना रे पोहणार रे, यांना माहिती आहे ना ते.
होय.
बघ ह्याच्याकडे बघ आणि सांग. अरे नाही म्हटलंस ना 2-2.5 फूट पाणी आहे इथं.
हाय.
आतमध्ये खड्डा नाही पुरे, पाय टेकलास ना तरी जात नाही.
बाबा बोल बघा
विचारतो ना खरे ही खड्डा आहे मोठा. ओय! ओय! तुम्ही जाऊन घ्या, उद्या जाऊन घ्या.
ए थांब, राखेत उडी मारतोय, राखेत उडी मारतोय.
क्लोजअप घे, क्लोजअप.
लजबच आहे.
तसा झूम करून घेऊ नको, 3x वर टाकून घे.
नाही, असं नाही, मस्त येतोय.
घोरट नाही झाली पाहिजे व्हिडिओ,
उतर.
हा आम्ही साईडला होतो, राख्याचा घे मस्त
व्हिडिओ ब्लर नाही झाली पाहिजे नंतर.
क्लिअर ना, अरे क्लिअरिटी आहे. ओके.
पाठव आपण.
हा ठीक आहे, एवढी पण चालते.
मग
ए राख्याचा पाठव.
मग अशी घे ना, अशी झूम कर आणि परत पाठी ये.
थांब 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 थांब
हा आण आण बघ, आण बघ.
थांब थांब पटकन पाठी येतो. घे आता, हात काढू नको. हा त्यांनी मारला की पाठी आहे. तुझ्या मला व्हायची नाही, घे पाठी.
थांब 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 थांब, मारतो तरी उडी.
तोपर्यंत मी याला मारून येतो. पाठी दे तर मी झूम करीन.
त्याला सांग.
नको, तू पाठी घे.
हा.
काय आलं?
मारून बघू याला.
शॉर्ट शॉर्ट. ए परत परत, ए परत,
अबे इथं आला.
कॅमेरा पण शॉर्ट वरती.
ए परत, ही शूटिंग चालू आहे, परत जायला होती.
मीठ दे बा.
मला लागली.
आणि अशा तऱ्हेने आपलं जेवण तयार झालं आणि आता पोहून वगैरे आलेलो आहे आणि आता आपण जेवायला बसतोय.
जसं दगडी दगड आहेत ना, तसे असतात सगळे दगडी प्रमाणे आहेत सगळे.
मटण, लिंबू, वडे, मस्त की वडे झालेले आहेत.
ए
आता वडे खाऊया.
ए पुष्पा, ए या काय बाप, या इकडं.
त्याच्यानंतर मस्त की चिल्ड वॉटर.
कशाला काय
अशा तऱ्हेने आता जेवायला सुरुवात करूया आणि एक पहिला घास घेऊया.
सामान माहित आहे, सामान आपलं
न्यायचं आहे?
घरात नाही
तू बाकीचं बोलू नको, माझ्या लक्षात आहे.
मस्त जेवण झालेलं आहे, एक नंबर.
1 2 3 4 5 परी.
उग्याच हात मारीत नव्हतो मी पाण्यात. उतरायचं आहे.
शेखर, कसं झालं जेवण? शेखर शेठ, जेवण कसं झालंय?
हो.
आचार्यांना धन्यवाद द्या.
थांब, बोलतात बोलतात जरा थांब जरा.
तर मित्रांनो, आजची आपली पार्टी पूर्ण झालेली आहे आणि अशा तऱ्हेने आजचा ब्लॉग आपला संपतोय. तर व्हिडिओ कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच चांगल्या व्हिडिओ मी आपल्या तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चॅनलला नक्की फॉलो करा आपल्या आणि इंस्टावरती सुद्धा फॉलो करा. टेक केअर, तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि पुन्हा भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.